मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते डॉक्टर प्रकाश amte यांना लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील जनसेवा पुरस्कार प्रदान. माजी मंत्री स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्ताने धुळे शहरातील Congress भवनमध्ये अभिवादन. धुळे शहरातील इंदिरा गार्डन परिसरातील गटारी पावसामुळे तुंबल्या, आरोग्य धोक्यात, मनपा प्रशासनाचं दुर्लक्ष. आणि रोजंदारी वनकर्मचारी वनसेवक संघटनेची आढावा बैठक संतोष भागणे यांच्या अध्यक्षतेखाली धुळ्यात संपन्न. लोकनेते माजी मंत्री स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्ताने दिनांक 27 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातील मातब्बर नेत्यांनी दाजीसाहेबांच्या स्मृतींना उजाळा देत अभिवादन केलं. याप्रसंगी लोकनेते रोहिदास पाटील जनसेवा पुरस्कार ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री डॉक्टर प्रकाश बाबा amte यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करीत विशेष गौरव करण्यात आला. महाराष्ट्राचे माजी मंत्री लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्ताने दिनांक 27 सप्टेंबर रोजी धुळे शहरातील श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे कॉलेज मैदान येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत अभिवादन आणि जनसेवा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मध्य प्रदेशचे नगरविकास मंत्री नामदार कैलाश विजयवर्गीय हे होते. त्यांच्यासह राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, पालकमंत्री जयकुमार रावल, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, माजी मंत्री अरुणभाई गुजराती, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राम भदाने, आमदार काशीराम पावरा, आमदार मंजुळा गावित, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाने, महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ज्येष्ठ नेते सुभाष देवरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, भाजपा प्रवक्ते संजय शर्मा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने करण्यात आली. त्यानंतर स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करीत मुख्यमंत्री फडणवीस आणि मान्यवरांनी अभिवादन करीत श्रद्धांजली अर्पण केली. लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील सामाजिक कृतज्ञता ट्रस्टचे अध्यक्ष विनय पाटील आणि माजी आमदार kunal patil यांनी मुख्यमंत्री फडणवीस, मंत्री विजयवर्गीय, डॉक्टर प्रकाश बाबा amte आदी मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी आमदार kunal patil यांनी केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री डॉक्टर प्रकाश amte यांचा लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील जनसेवा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, स्वर्गीय रोहिदासदाजी पाटील हे खानदेशचे समर्पित नेतृत्व होते.
स्वर्गीय दाजींनी खानदेशच्या विकासाचं स्वप्न पाहिलं. कुणालबाबांनी दाजींची शैली अंगीकारली आहे. त्यामुळे स्वर्गीय दाजींचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आता कुणालबाबांची आहे. आम्ही तुम्हाला स्वप्नपूर्तीसाठी साथ देऊ, असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या भाषणातून माजी आमदार kunal patil यांना दिला. अध्यक्षीय भाषणातून कुणालबाबांना भाजपात आणण्यासाठी मी आणि आमदार अमरीशभाई पटेल यांनी प्रयत्न केला असल्याचं कैलाश विजयवर्गीय यांनी सांगितलं. डॉक्टर प्रकाशबाबा amte यांनी पुरस्काराला उत्तर देत मनोगत व्यक्त केलं.
यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. ते या खानदेशचं एक लोकप्रिय आणि समर्पित नेतृत्व लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्याही पावन स्मृतीला या ठिकाणी अभिवादन करतो. अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले मध्य प्रदेशचे अतिशय वरिष्ठ नेते आणि ज्यांनी इंदोर शहराचा कायापालट केला असे मध्य प्रदेशचे मंत्री आदरणीय कैलासजी विजयवर्गीय, ज्यांना हा पुरस्कार आपण देतो ते लोकबिरादरी प्रकल्प गडचिरोली जिल्ह्यामध्ये हेमलकस्याला आदिवासींची सेवा आणि प्राणीमित्रांची सेवा करत आपलं संपूर्ण आयुष्य अविरत ही सेवा जे करतायत असे डॉक्टर प्रकाश आमटेजी आणि त्यांना तितक्याच समर्थपणे या सेवेमध्ये साथ देणाऱ्या आदरणीय मंदाकिनीताई amte, आज दाजी साहेबांना त्यांच्या स्मृतींना वंदन करण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. आणि मला खरं म्हणजे त्यांच्यासोबत विधानसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं व्यक्तित्व हे दोन्हीही मी जवळून बघू शकलो आणि खऱ्या अर्थानं एकीकडे संपूर्ण व्यवस्थेची माहिती, चांगलं ज्ञान असताना देखील अतिशय विनम्र स्वभाव हे दाजीसाहेबांचं वैशिष्ट्य होतं. सर्वांशी अतिशय विनयशीलतेने ते वागायचे आणि कितीही अटीतटीची परिस्थिती आली, विधानमंडळात किती संघर्षाची वेळ आली, तरीही शांतपणे त्या ठिकाणी तो मुद्दा हाताळण्याचं कसब हे त्यांच्याकडे होतं. आम्ही विरोधी पक्षात काम करायचो, त्यामुळे साहजिक सत्तारूढ पक्षावर तुटून पडण्याचं काम आम्ही करायचो. पण जेव्हा दाजींचा विषय असायचा त्यावेळी अशा सगळ्या प्रश्नांना शांतपणे उत्तर द्यायचं आणि समर्पक उत्तर द्यायचं. अनेक वेळा असं होतं की विरोधकांना उत्तर देण्याच्या ऐवजी कधी-कधी मंत्री त्यांना अपमानित कसं करता येईल किंवा त्यांना खाली कसं दाखवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न देखील करताना आपल्याला पाहायला मिळतात. पण दाजी अशा प्रकारच्या मंत्र्यांपैकी होते की ते शांतपणे मुद्दा समजून आणि समोरच्याचंही समाधान होईल अशा प्रकारचं उत्तर द्यायचे.
मला दाजीसाहेबांच्या विषयी मी काही फार बोलावं असं नाही आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी दाजीसाहेबांच्या विषयी अनेक वेळा बोललेत. दाजीसाहेब जवळपास 7 टर्म या मतदारसंघामध्ये आमदार राहिले, मंत्री राहिले, त्यांनी अनेक कार्य केले, अनेक कार्य दाजीसाहेबांच्या नावावरती लिहिले गेले. परंतु साहेब, मी तुम्हाला जास्त नाही सांगणार, पण एक गोष्ट त्यांच्या स्वभावातला एक बारीक गुण तुम्हाला मी सांगतो की जो वारंवार मला लोक सांगत असतात की दाजीसाहेब हे असे व्यक्तिमत्व होते की ज्यांनी अगदी लहानातला लहान जरी माणूस असेल तरीसुद्धा कधी कोणाला अरेकारेची भाषा वापरली नाही, प्रत्येकाला अहो काहो मध्येच दाजीसाहेब बोलले. आणि एक विशेष पैलू हा त्यांच्या स्वभावाचा होता. मला आजसुद्धा मंत्रालयामध्ये जेव्हा मी मंत्रालयात कामानिमित्त फिरत असतो तेव्हा अनेक लोक मला भेटतात, ते मला म्हणतात की ते मंत्री असताना आम्ही जरी शिपाई होतो तरी दाजीसाहेबांनी आम्हाला अहो काहो मध्येच विचारलं आणि त्यामुळे तो सन्मान त्या माणसाच्या मनामध्ये कायमस्वरूपी राहिलेला. आणि असा अनेक पैलू दाजीसाहेबांच्या व्यक्तिमत्वाचे होते. आज धरण पूर्ण झालं आहे, फार मोठा संघर्ष त्या धरणामध्ये झाला, अनेक आव्हानांना त्यांना तोंड द्यावं लागलं हे धरण पूर्ण करत असताना. पुनर्वसनाचे अनेक प्रश्न होते, परंतु ते पूर्ण केलं. पण साहेब, आज आम्हाला असं वाटतं की आजसुद्धा ते धरण 100% क्षमतेने भरलं जात नाही आणि म्हणून हे धरण 100% क्षमते आज 65% क्षमतेने भरलं जात आहे आणि काही जमीन अधिग्रहण करण्याची आवश्यकता आहे, तुम्हाला कल्पना आहे.
राजकारण करता करता समाजकारणामध्ये त्यांनी तितकाच आणि तोही निस्वार्थपणे हे ऐकून खरंच कसं आगळा वेगळा माणसाच्या जीवनाची ओळख झाली. अण्णासाहेबांचा वारसा त्यांनी पुढे नेला आणि त्यांचे चिरंजीव होता तो आता पुढे नेतात आहे. अधिक सक्षमपणे त्यांनी तो समाजकारणाचा वसा पुढे न्यावा, राजकारण तर चालूच राहील ही आशा व्यक्त करतो. आणि ज्या कामासाठी आम्हाला पुरस्कार दिला त्याच्यात थोडंसं माहिती सांगतो तुम्हाला. आधी उशीर झाला आहे कार्यक्रमाला. तर बाबा amte सगळ्यांना माहीतच आहे. बाबा amte धुळ्यातूनही त्या यात्रेच्या वेळेला पास झाले होते. येथे मोठी सभा पण झाली होती. पण त्यांचं मुख्य काम होतं आनंदवनात कुष्ठरोग्यांसाठी सुरुवात करून तिथे समाजातले सगळे दिव्यांग एकत्र आणून त्यांच्यासाठी जे रिहॅबिलिटेशन पुनर्वसनाचं केंद्र त्यांनी ज्या कुष्ठरोग्याला भीक मागण्याशिवाय पर्याय नव्हता त्यांच्यातला स्वाभिमान जागृत केला. अशा बाबांचे आम्ही दोघं सुपुत्र होतो, विकास amte आणि प्रकाश amte.
किसी भी कार्यक्रम में जब इंद्र देवता आ जाए तो समझना कार्यक्रम बहुत सफल हुआ और लोक नेते दाजी साहब के श्रद्धांजलि देने के लिए इंद्र भगवान भी सब यहाँ पर उपस्थित हुए। इसलिए ये कार्यक्रम बहुत सफल हुआ क्योंकि इंद्र भगवान खुद साक्षात यहाँ पर है। मैं पहली बार जब मुख्यमंत्री जी से मिला था, मैं भी मेयर था इंदौर का, आप भी मेयर थे 2003 में। ये भी नागपुर में बहुत अच्छा काम कर रहे थे, मैंने भी इंदौर में शुरुआत की थी। हम दोनों ने अपने एक्सपीरियंस शेयर किए। उस समय देवेंद्र भाऊ का वजन लगभग 1.25 क्विंटल होगा और आज, गलत बोल रहा हूँ देवेंद्र भाऊ, और आज उनका वजन कम होता गया और राजनीतिक वजन बढ़ता गया। शरीर का वजन कम होना और राजनीतिक वजन का बढ़ना, इसके पीछे बहुत तपस्या लगती है मित्रों।
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. महाराष्ट्राचे माजी मंत्री स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्ताने धुळे शहरातील Congress भवनमध्ये 27 सप्टेंबर रोजी अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून मान्यवरांनी अभिवादन केलं. यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, Congress जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे, धुळे महानगर अध्यक्ष हाजी साबीर शेख, प्रदेश Congress चे जनरल सेक्रेटरी युवराज करंकाळ, ज्येष्ठ नेते भाई नगराळे, रमेश श्रीखंडे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, पितांबर महाले, प्रमोद सिसोदे, भिवसन अहिरे यांच्यासह Congress चे ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
Congress पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि खानदेशचं भूषण असलेले आदरणीय रोहिदास दाजी साहेबांचं आज प्रथम स्मृतिदिन आपण धुळे जिल्हा Congress कमिटीमध्ये करतो आहोत. या कार्यक्रमासाठी सन्माननीय आपल्या धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रवीणजी चौरे साहेब, सन्माननीय आपल्या धुळे शहराचे अध्यक्ष हाजी साबीरभाई शेख, महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे उपाध्यक्ष भाई नगराळे साहेब, महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे जनरल सेक्रेटरी युवराज आबा करमकार, दुसरे जनरल सेक्रेटरी सन्माननीय दरबार सिंगजी गिरासे साहेब, ज्येष्ठ नेते सन्माननीय रमेश अण्णा सेकंडे, सन्माननीय पीतांबरदादा महाले, या ठिकाणी कार्याध्यक्ष सन्माननीय शिसोदे साहेब, सन्माननीय गुलाबरावजी कोतेकर साहेब, सन्माननीय कार्याध्यक्ष सुधीरजी जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर बच्छाव असतील, युसनजी आहे साहेब असतील, मुझफ्फरजी हुसेन असतील, खैरनार साहेब आणि सर्व Congress पक्षाचे सर्व सन्मान्य ज्येष्ठ नेते, सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने धुळ्याचं भूषण असलेले आणि महाराष्ट्राचं ज्यांनी नेतृत्व केलं, खानदेश आणि धुळे जिल्ह्याचं ज्यांनी नेतृत्व केलं असे आदरणीय दाजी साहेब तर हयात Congress पक्षामध्ये ते होते आणि स्वातंत्र्य सेनानी चुडामण अण्णा यांचे ते सुपुत्र आणि त्यांच्यावरती लहानपणापासून राजकीय संस्कार होते आणि समाजकारण, राजकारण, कृषी क्षेत्र, त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्र, सहकार क्षेत्र याच्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आपल्या धुळे Congress कमिटीचे ते उपाध्यक्ष होते आणि मला या ठिकाणी सांगायचं आहे की जेवढे पण उपाध्यक्ष आहेत त्यांना की दाजी साहेब स्वतः धुळे Congress कमिटीचे उपाध्यक्ष होते. त्याच्यानंतर सेवादलाचे ते सेवादलामध्ये काम केलेलं आहे, युथ Congress मध्ये त्यांनी काम केलेलं आहे, विद्यार्थी असताना सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि विधानसभा, विधान परिषदेमध्ये ते आमदार म्हणून त्यांनी त्यांचं संसदपटू रत्न त्यांना त्या ठिकाणी मिळालं. विविध खात्यांचे ते मंत्री झालेले आहेत. मग ते महसूल खात्याचे राज्यमंत्री होते, कृषी खात्याचे कॅबिनेट मंत्री होते, फलोत्पादन असेल, कामगार क्षेत्र असेल, गृह क्षेत्र असेल, या सर्व विविध क्षेत्रामध्ये त्यांनी मंत्री म्हणून काम केलं. पाटबंधाऱ्याचे ते मंत्री होते आणि धुळे जिल्ह्याचा आणि उत्तर महाराष्ट्राचा जो आपलं अक्कलपाडा धरण आहे, त्या तो प्रोजेक्टचे ते प्रणेते होते. त्याचप्रमाणे गिरणा डावा कालवा त्याचंसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि धुळे जिल्ह्याच्या सिंचनाच्या अनेक योजना त्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये आणलेल्या आहेत. माझ्या बाबतीत तर मी तुम्हाला सांगते की मला ते अगदी मुलीसारखं मानत होते आणि मला कायम त्यांचं मार्गदर्शन होते. मी महापौर असताना, राज्यमंत्री असताना त्यांनी माझ्या अनेक प्रोजेक्टचं उद्घाटन आणि भूमिपूजन नाशिकला त्यांनी केलेलं आहे आणि कायम मला त्यांनी चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलं आणि अनेक आपले कार्यकर्त्यांना त्यांनी उभं केलं, त्याचप्रमाणे त्यांना मार्गदर्शन केलं आणि शिक्षण क्षेत्रात तर त्यांचं जवाहर एज्युकेशन ट्रस्ट असतील, 40 माध्यमिक शाळा, कॉलेजेस, B.Ed B.Ed college, त्याचप्रमाणे इतर संपूर्ण art, science college, art science and commerce college त्यांनी स्थापना केली. शिक्षण संस्थेमध्ये गरीब लोकांना शिक्षण, विद्यार्थ्यांना शिक्षण मिळण्यासाठी त्यांचे ते प्रयत्न होते. जवाहर मेडिकल ट्रस्टची स्थापना केली. त्याच्यानंतर डेंटल कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, हॉस्पिटल असेल, त्याच्यामध्ये त्यांनी काम केलं. सहकार क्षेत्रामध्ये 3 सूतगिरण्या त्यांनी काढल्या आणि जे युवक होते, बेरोजगार युवक, त्यांना त्यांनी काम त्या ठिकाणी दिलं. असे महान नेते आणि Congress पक्षाचे आपले ते आशास्थान त्या ठिकाणी होते आणि खऱ्या अर्थाने त्यांचं जे कार्य आहे, कार्यकर्तृत्व आहे, ते खूप मोठं आहे आणि आपल्या सगळ्यांना दिशा देणारं आहे. मी आपलं धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार या नात्याने Congress पक्षाच्या वतीने, बचाव परिवाराच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने दाजी साहेबांना भावपूर्ण.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील इंदिरा गार्डन परिसरात गटारी तुंबल्या असून यामुळे गटारींचं पाणी रस्त्यावरून वाहत आहे. तसेच हेच पाणी परिसरातील रहिवाशांच्या विहिरींमध्ये देखील जात आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांना या गटारींच्या पाण्यातून वाट काढत मार्गक्रमण करावं लागतंय. प्रशासनाने तात्काळ तुंबलेल्या गटारी मोकळ्या करून रस्त्यावरून वाहणारं पाणी थांबवावं आणि नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी गिरीश पाटील यांनी केली आहे. वारंवार तक्रारी करूनही मनपा काहीही हालचाली करीत नसल्यानं नागरिकांमधून पालिका प्रशासनाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. गटारी मोकळ्या करून रस्त्यावरून वाहणारं पाणी थांबवा अशी मागणी होत आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
रोजंदारी कर्मचारी वनसेवक संघटनेची आढावा बैठक दिनांक 27 सप्टेंबर रोजी धुळे शहरात आयोजित करण्यात आली होती. ही बैठक धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे अध्यक्ष संतोष रामचंद्र भागणे हे होते. बैठकीच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते गणेश पूजन करण्यात आलं.
बैठकीत संतोष भागणे यांनी संबोधित करताना रोजंदारी कर्मचारी वनसेवकांना शासकीय सेवेत कायम करण्यासह इतर मागण्यांसंदर्भात मार्गदर्शन केलं. बैठकीत इतर विषयांवर देखील चर्चा करण्यात आली. या बैठकीला भरत धनसिंग राजपूत धुळे, किरण पाटील नंदुरबार, दीपक शिवाजी बाळदे, गोपाळ सिसोदे, सचिन कुमावत, महेंद्र पुरकर आदी मान्यवर आणि पदाधिकारी यांच्यासह वनकर्मचारी, वनसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माननीय अजयजी पाटील साहेब, महाराष्ट्र राज्य वनकर्म संघटना वनमजूर संघटनेचे अध्यक्ष, तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच मी संतोष रामचंद्र भागणे, वनमजूर उपकेंद्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आजची ही जी आम्ही सभा लावलेली आहे, ही सभा आम्हाला 12,991 मध्ये जुन्या वनमजुरांना पहिले प्राधान्य मिळावे याच्यासाठी ही आम्ही सभा लावलेली आहे. पण या प्रस्तावामध्ये आम्हाला 4 मुद्दे मिळालेले आहेत. त्या मुद्द्यामध्ये त्यांनी एक शिक्षणाची अट ठेवलेली आहे. ती शिक्षणाची अट शिथिल करण्यात यावी आणि ती शिथिल करण्याची अटेचं पत्र माननीय प्रधान मुख्य वनसंरक्षक नागपूर इथून आम्हाला ते आलेलं आहे. जेव्हा प्रस्ताव मान्यता मिळेल मंत्रालयातून तेव्हा त्याच्या आम्ही ग्रहत धरली जाऊ. दुसरी गोष्ट म्हणजे स्थानिक वनमजुरांना प्राधान्य द्यायचं आहे. याचा अर्थ खूप चांगला आहे, कारण या स्थानिक वनमजूर हा इथल्या वन विभागाचा वन जंगलातला मूळ पाया आहे आणि जेवढा त्यांचा दांडगा अनुभव आहे, जेवढे त्यांचा जेवढा परिचय आहे तेवढा कोणाचाच नाही. त्यामुळे तुम्ही त्यांना पहिले प्राधान्य द्या. जे वनमजूर 3 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष काम करतायत, ह्यांना मी जी काय माहिती मागवतोय त्या माहितीच्या अनुषंगानेच त्या वनमजुरांना सर्वांना पहिलं प्राधान्य मिळेल. पण ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे का 180 दिवसांनी ज्यांना 5 वर्ष झालेली आहेत त्यांना 10% मध्ये घेणार आहे. तर त्या 10% मध्ये जर आम्ही अभ्यास केला त्याच्यामध्ये पण वनमजुरांचे 156 दिवस भरत आहेत, तरी आमची अशी मागणी आहे का ते 150 दिवस करावे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.